नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा बाजारभाव पाहणार आहोत. बाजार समितीमधील आवक व बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिलात तर तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला माहिती होईल. तुम्ही स्किप केला तर तुम्हाला माहिती मिळणार नाही, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यातील बाजार समितीमधील कांदा लिलाव बाजारभाव किती मिळत आहे याला माहिती असणे आवश्यक आहे. आपल्याला या ठिकाणी बाजार समितीमधील रोजचे कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली आहे छत्तीसशे नव्याण्णव, कमीत कमी दर लागलेला आहे दीड हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेला आहे चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे तीन हजार रुपये. बाजार समिती आहे जळगाव, आवक आहे चारशे चाळीस, कमीत कमी भाव लाग लाग लागलेला आहे तेराशे सत्याहत्तर, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे तीन हजार बासष्ट रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे तेवीसशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती आहे सातारा, आवक आहे एकशे एक्क्याण्णव, कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण भाव लागलेले आहे तीन हजार सहाशे रुपये. बाजार समिती आहे कराड, आवक आहे एकशे तेवीस, कमीत कमी भाव लागलेला आहे साडेतीन हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार रुपये. बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लालमध्ये बत्तीस हजार पाचशे चौतीस, महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ बत्तीस हजार पाचशे चौतीस आवक आलेली आहे. कमीत कमी भाव आहे पाचशे, ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार तीनशे, सर्वसाधारण भाव लागलेला आहे दोन हजार आठशे. बाजार समिती बाजार समिती आहे धुळे, जात आहे लाल, आवक आहे एकशे तीस, कमीत कमी भाव आहे सातशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे पाच हजार वीस रुपये, सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, नागपूर आहे, आवक आहे एक हजार, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे सॉरी कमीत कमी भाव आहे सत्तावीसशे, ते जास्तीत जास्त भाव आहे तीन हजार सातशे, सर्वसाधारण भाव आहे तीन हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आहे एकशे सव्वीस, कमीत कमी भाव आहे तीनशे रुपये, ते जास्तीत जास्त आहे साडेचार हजार रुपये, सर्वसाधारण आहे चार हजार रुपये.
बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. उन्हाळी आहे जात. साडेसातशे आवक आहे. कमीत कमी भाव आहे दोन हजार ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार सहाशे एकावन्न. सर्वसाधारण भाव आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे चांदवड. उन्हाळी आहे जात. दोन हजार आवक आहे. कमीत कमी भाव आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार पाचशे सत्तर रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे तीस रुपये. मित्रांनो, हे आहेत आजचे कांदा बाजारभाव. तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव चालू आहे कमेंट करून सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील व रोजचे बाजारभावाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.